नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, म्हणजेच Pratu's life and living या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, आज आपण बोलणार आहोत आपल्या आयुष्यातील सगळ्यात जवळच्या गोष्टींवर, ते म्हणजे आपलं घर. हो, घर म्हणजे फक्त भिंती नव्हेत, तर घर म्हणजे आपल्या मनाची शांतता, आपल्या नात्यांचं समाधान आणि आपल्या आत्म्याचा निवासस्थान. पण अनेकदा आपल्याला असं वाटतं की घरात सतत वाद होतात, वातावरण ताणतणावाने भरलेलं असतं आणि सुख कुठेतरी हरवले. तर मग मंडळी, आजचा हा व्हिडिओ अशा लोकांसाठी आहे ज्यांना मी सांगितलं तसं त्यांच्या घरात सतत वाद होतात, वातावरण सतत ताणतणावाने भरलेलं असतं आणि घरातलं सुख हरपून गेले असं वाटतं त्यांच्यासाठी. आजच्या व्हिडिओमध्ये मी 7 असे सोपे प्रभावी उपाय तुम्हाला सांगणार आहे आणि ह्या उपायांमुळे तुम्ही सकारात्मक अनुभव घ्याल आणि घरातली सकारात्मकता वाढवाल. तर आता पॉझिटिव्ह वाईब्स म्हणजे नेमकं काय असतं, सकारात्मकता म्हणजे काय असतं? तर घरात पॉझिटिव्ह वाईब्स म्हणजे तो एक असा फील आहे जिथे तुम्ही कामावरून दमून आलात तरी घरी पाय ठेवताच मन प्रसन्न होतं. घरातले लोक एकमेकांशी प्रेमाने बोलतात, भांडणं कमी होतात आणि मुलंही अगदी आनंदी राहतात. हे Positive Energy फक्त वस्तू किंवा नशिबावर नाही, तर आपल्या सवयींवर सुद्धा अवलंबून असतं. ही एक गोष्ट फार महत्त्वाची आहे. तर आता यासाठी आपण काही उपाय पाहणार आहोत. तर पहिला उपाय म्हणजे दररोज घरात नित्यनेमाने पूजा करा. हो, शांतता आणि सुखासाठी घरात स्पिरिच्युअलिटी असणं खूप महत्त्वाचं आहे. दररोज सकाळी देवासमोर दिवा लावा, अगरबत्ती किंवा धूप पेटवा, ओम मंत्राचा जप किंवा एखादं शांत करणारं मंत्र म्हणा. हे घरातल्या नकारात्मक वाईब्स दूर करतात आणि सकारात्मक ऊर्जा घरातील वाढवतात. आणि हो, पूजा करताना बेल घंटा वाजवा, कारण बेलचा साऊंड हा पॉझिटिव्ह फ्रिक्वेन्सीज घरामध्ये आपल्या आसपास अवतीभोवती निर्माण करत असतो. ही एक गोष्ट लक्षात ठेवा. त्यानंतर दुसरा उपाय म्हणजे घरात नेहमी स्वच्छता ठेवा. हो, clean home is a happy home. घरातली घाण, धूळ, पसारा हे Negative Energy आकर्षित करतात. विशेषतः जर तुमचा मुख्य दरवाजा, देवघर आणि स्वयंपाकघर नेहमी नीट आणि क्लीन ठेवा. त्यामध्ये कुठल्याही प्रकारची आडगळ, कचरा, खूप पसारा ठेवू नका. आणि संध्याकाळच्या वेळी दिवा नक्की लावा घरात आणि पाण्याने झाडू मारल्यावर त्यात मीठ थोडंसं टाकावं. वास्तुशास्त्रानुसार हा उपाय एनर्जी क्लीन्स करतो.
त्यानंतर तिसरा उपाय म्हणजे फ्रेश फ्लावर्स आणि ग्रीन प्लांट्स. फुलं आणि झाडं हे घरातलं वातावरण इन्स्टंटली फ्रेश करतात. त्यामुळे तुळस, मनी प्लांट, लिली यासारखी Positive Energy देणारी झाडं तुम्ही तुमच्या घरात लावू शकता. जर लावण्यासाठी जागा नसेल तर छोट्या छोट्या कुंड्यामध्ये तुम्ही ती आणून ठेवू शकता. दररोज देवघरात फ्रेश फ्लावर्स अर्पण करा. हा एक पॉवरफुल वास्तू उपाय आहे. House plants not only purify air but also brings prosperity. यामुळे तुम्हाला धनलाभही होण्यास खूप मोठ्या प्रमाणात मदत होते. त्यानंतर चौथा उपाय म्हणजे घरात हसू आणा. म्हणजेच काय, तर <clears throat> आपलं घर म्हणजेच आपली फॅमिली. तुमच्या बोलण्यात तुम्ही नेहमी सॉफ्टनेस ठेवा. लहान गोष्टींसाठी एकमेकांशी भांडू नका. फॅमिली टाईम ठरवा, एकत्र जेवा, एकत्र मूव्ही बघा, गप्पा मारा. अशा पद्धतीचा एक टाईम तुम्ही तुमचा आपापसात ठरवून घ्या. त्याचबरोबर तुमचं इमोशनल बॉन्डिंग एकमेकांशी वाढवा, कारण नात्यांमध्ये प्रेम असेल तरच घरात शांतता राहते. त्यानंतर पाचवा उपाय म्हणजे इव्हिनिंग साऊंड थेरपी. हो, आता ही काय, तर संध्याकाळी संपूर्ण घरात हलक्या आवाजात सॉफ्ट म्युझिक लावा. मग ते म्हणजे तुम्ही एखादे मंत्र लावा किंवा भजन लावा किंवा साधं आपलं फ्लूट म्युझिक लावा. ही इव्हिनिंग साऊंड थेरपी नकारात्मक विचार दूर करते. आपल्या घराचा आपला निगेटिव्ह ऑरा कमी होण्यास मदत होते. त्याचबरोबर स्टडीज असं दाखवतात की सॉफ्ट शांत संगीतामुळे घरातली एनर्जी फील्ड बॅलन्स होते आणि आपलं माइंडही रिलॅक्स होण्यास मदत होते. त्यानंतर मंडळी, उपाय नंबर 6 म्हणजे किचन पॉझिटिव्हिटी. हो, स्वयंपाकघर हे आपल्या प्रॉस्पेरिटीचं केंद्र असतं, हे नेहमी लक्षात ठेवा. त्यामुळे आपलं किचन नेहमी नीट क्लीन ठेवा, तिथे नेहमी पाणी भरलेलं ठेवा आणि अन्न हे ग्रॅटिट्यूडने आभार मानून बनवा. Gratitude is the secret ingredient of happiness, हे नेहमी लक्षात ठेवा. प्रत्येक गोष्टीत तुम्ही ग्रॅटिट्यूड ठेवायला हवा. मंडळी, त्यानंतर उपाय नंबर 7 म्हणजे दर शुक्रवारी किंवा अमावस्येला साल्ट वॉटर मॉप घरामध्ये फिरवा. हो, Negativity क्लिअर करण्यासाठी प्रत्येक शुक्रवारी किंवा अमावस्येला घरात काय करायचं, पाणी घ्यायचं, पाण्यामध्ये मीठ टाकायचं आणि त्या मिठाच्या पाण्याने आपलं पूर्ण घर पुसून घ्यायचं. हो, किंवा मग झाडू पाण्यात त्या बुडवायचा आणि पूर्ण झाडू घरातून मारून घ्यायचा. हा एक सिक्रेट वास्तू रेमेडी आहे जी नकारात्मक शक्तींना दूर करते आणि आपल्या घरातील पैशांची आवकही वाढवते.
तर मित्रांनो, घरात सुख आणि शांती ही नशिबावर नाही तर आपल्या चांगल्या सवयींवर अवलंबून असते. होय, तर आजच या 7 उपायांपैकी एक एक करून तुमच्या घरात लागू करा आणि गोष्टींचा अनुभव घ्या. पीसफुल हॅपी होम्स या वाईब्स तुम्ही तुमच्या घरातही आणू शकता. तर मंडळी, या टिप्स जर तुम्हाला आवडल्या असतील तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की तुमच्या घरात तुम्ही कोणता उपाय आधी सुरू करणार आहात. तर हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींशी नेहमी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. धन्यवाद.